Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत summer special mango coconut chia pudding. Soft आणि क्रीमी असं हे पुडिंग शुगर फ्री तर आहेच, पण अतिशय पौष्टिक सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही हे नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. पुडिंग करण्यासाठी इथं मी दोन मोठे चमचे म्हणजेच दोन टेबलस्पून chia seeds पाण्यात भिजत घालणार आहे. सब्जाप्रमाणेच चिया सीड्ससुद्धा पाण्यात वीस ते पंचवीस मिनिटात टम्म फुगून येतात. आज आपण हे पुडिंग चार ते पाच जणांसाठी करणार आहोत. त्याकरिता इथं मी तीन हापूसचे आंबे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या भागात जो कुठला आंबा उपलब्ध असेल तो घेतला तरीही चालेल. आंबे स्वच्छ धुवून कोरडे करून त्याच्या साली काढून बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. एक ताजा नारळ फोडून त्यातल्या अर्धा कवड नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. नारळ खोवून घेतला तरीही चालेल. नारळाऐवजी एक वाटी भरून शहाळ्याची मलई वापरली तरीही चालेल. नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून त्यात एक टीस्पून गूळ पावडर किंवा बारीक चिरलेला गूळ घालून सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता या गूळ खोबऱ्याच्या वाटणात आंब्याच्या फोडी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. इथे गुळाचं प्रमाण आंब्याच्या गोडीवर ॲडजस्ट करा. आंबा आणि गूळ खोबऱ्याचं सिल्की स्मूथ वाटण वाटून तयार आहे. आता यात घालायचं आहे एक कप म्हणजेच दोनशे मिली दूध. मी इथे नारळाचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही रोजच्या वापरातलं कोणतंही दूध किंवा प्लांट बेस्ड मिल्क वापरलं तरीही चालेल. Silky smooth mango coconut smoothie एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. पाण्यात भिजत घातलेले चिया सीड्स छान फुलून आलेले आहेत. आता हे chia seeds mango coconut स्मूदीमध्ये ॲड करून सगळं एकदम मस्त एकजीव करून घेऊया. सगळ्यात शेवटी यात घालायचा आहे एक मोठा चमचा भरून मध. मध ऑप्शनल आहे, पण मधामुळे पुडिंगला अफलातून चव येते. त्यामुळे तुमच्याकडे जर मध असेल तर एकदा नक्की घालून बघा. आपला पुडिंगचा बेस तयार झालेला आहे. आता हा सेट करण्यासाठी दोन ते अडीच तास फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये सेट झालेलं गारेगार पुडिंग सर्व्ह कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी ग्लासमध्ये चमचाभर चिया सीड्स घालायचे आहेत. त्यावर थंडगार मँगो कोकोनट स्मूदी घालायची आहे. वरून बारीक चिरलेल्या आंब्याच्या फोडी, ड्रायफ्रुट्सचे पातळ काप यांनी गार्निश करा आणि मस्त हेल्दी थंडगार स्वादिष्ट mango coconut chia pudding enjoy करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.